महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे हे मंत्रिपदाची शपथ घेऊन आल्यानंतर आपल्या मतदारसंघात विविध गावातील जनतेचे आभार मानण्यासाठी तसेच तेथील शाळेच्या व्यवस्थेबाबत माहिती जाणून घेण्यासाठी ग्रामीण भागात त्यांनी आभार दौरा केला. यावेळी नागरिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले, सन्मान केला, सत्कार केला. यावेळी त्यांनी नागरिकांना शाळेचे काम व्यवस्थित करा, शाळेला सहकार्य करा, कारण या शाळाच उद्याची पिढी घडवणारे मंदिर आहे. आपण जिल्हा निर्मिती, नारपार योजना, वैद्यकीय कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज हे देखील आपण मालेगावला आणू, असे देखील त्यांनी यावेळी आश्वासन दिले. बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश माऊली.
व्हायचंय. अतिशय मालेगाव शहरामध्ये सुरू झालेला विकासाचा झंझावात हा आजही सुरू आहे. मालेगाव हे विकासाचं काम हे निश्चित आपल्यामधनं हे पाहत आहे आणि आपल्याकडे जी मिळालेली नवीन शिक्षण विभागाची जबाबदारी आहे की ज्या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या प्रकारचा कायापालट आपल्या या शिक्षण विभागामध्ये महाराष्ट्र.
शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशानुसार ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. प्रामुख्याने बारावी पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत तिथपर्यंत आपली जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या भारताचा नागरिक घडवणं हेच एक वय असतं की त्या वयामध्ये त्याचे विचार, त्याचे आचार, त्याची वागणूक, जे स्वप्न आपल्या सर्व भारतीयांनी पाहिलेलं आहे की आपल्या देशाला महासत्ता बनवायचा आहे, तर तो खरा नागरिक घडवण्याची जबाबदारी आणि हे वय, ती जबाबदारी आता आपल्या मालेगाववर आहे. यापूर्वीच्याही काळामध्ये अनेक महानुभावांनी चांगलं काम केलेलं आहे.
आणि म्हणून त्या चांगल्या कामाची परंपरा आपल्याला पुढे न्यायची जबाबदारी आहे. आणि सर, निश्चितपणे माझी सर्व शिक्षक बांधवांना पण विनंती असणार आहे, ज्या काही चांगल्या संकल्पना आपल्या असतील तर त्या तुम्ही एक मित्र नात्याने कधी पण द्या. त्या संकल्पना पुढे नेण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. शेवटी आपलं उद्दिष्ट आहे की गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही त्या विद्यार्थ्याला जसं खाजगी शाळेमध्ये शिक्षण दिलं जात आहे त्याच कॉम्पिटिशनमध्ये हा पण विद्यार्थी टिकला पाहिजे. त्या पद्धतीचं शिक्षण आपल्याही त्या शाळेमधनं आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे. अर्थात अनेक शिक्षक बांधव अतिशय परिश्रमपूर्वक अगदी काही इतकंच तास आणि इतकाच वेळ असं न पाहता पद्धतीने अनेक शिक्षक बांधव काम करतात. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, आपला शिक्षक स्टाफ असेल, संस्था चालक असतील, त्या सर्वांना सोबत घेऊन, त्या सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला हे कार्य पुढे न्यायचं आहे. आणि म्हणूनच ही जबाबदारी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या मालेगाववर दिलेली आहे. त्यांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण आणि आरोग्य, आणि म्हणून मला वाटतं की आपल्या मालेगाववर आता मोठी जबाबदारी आहे. मी आपल्या सर्व गावांचे आभार मानित असताना पहिले तर मी गावांना विनंती करणार आहे. चिखलवळने तर ऑलरेडी चांगलं काम केलेलं आहे. मी आपल्या समितीचं पण अभिनंदन करतो, शिक्षण समितीचं. परंतु प्रत्येक गावाला मी विनंती करणार आहे, एखादी दोन काम कमी अधिक झालं तरी हरकत नाही, ते पण करू, पण पहिले तुम्हाला शाळेसाठी सहकार्य करायचं आहे.
या शाळा उद्याचं पिढी घडवणाऱ्या मंदिर आहे. आणि म्हणून म्हणजे चिखलवळणे तर ऑलरेडी चांगला सपोर्ट केलेलाच आहे, परंतु मी प्रत्येक गावाला पहिले ही विनंती करणार आहे. आणि जेव्हा या दोन दिवसाच्या नंतर महाराष्ट्रव्यापी मी जेव्हा बोलायला जाईल तर पहिले माझं घर दुरुस्त करणं, ऑलरेडी घर चांगलं काम करताय शिक्षण क्षेत्रामध्ये. आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आता काही अनेक चांगल्या संस्था आहेत, ते चांगलं काम करतायत. जे चांगलं काम करतायत त्यांना शाबासकी, त्यांचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, आणि जे थोडे पाठीमागे असतील तर त्यांना पण पुढे नेण्याच्यासाठी सपोर्ट करणं हे आपलं धोरण पुढच्या काळामध्ये असणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की शाळेला तुम्ही सहकार्य करा. अनेक गोष्टी आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्या शाळा चांगल्या करू शकतो. मी सर्व शिक्षक बांधवांना पण सोबत घेणार आहे, विश्वासात घेणार आहे. आणि म्हणून आपले मालेगावची काम करायची पद्धत आहे बोलण्यापेक्षा कृतीतून काम करणं. येणाऱ्या काही महिन्यांमध्येच राज्यव्यापी चांगले बदल या क्षेत्रामध्ये झालेले तुम्हाला दिसून येतील. मला वाटतं जिथपर्यंत मालेगावच्या विकास कामांचा विषय आहे, परत एकदा मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आपले महायुतीचेच आहेत आणि त्याच्यामुळे मालेगावचा विकासाचा जो गाडा निघालेला आहे, जो रथ निघालेला आहे, तो आणखी जोमाने पुढे जाईल. आपल्याला बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही.
बाबासाहेब देशमुख शेळके हे सुद्धा आबांचा दादासाहेबांचा सत्कार पार्टीचे युवा लकी आबागीर तसेच पंचायत समिती.
सर हात खाली करा तुम्ही सर. वरचं नाव पण आलं पाहिजे म्हणे. नाही येणार का? लांबून काढावं.
हे दादा आले आपल्या गावाला, सत्कार करा आपल्या दादाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.